स्वागत आहे मित्रांनो तुमचं Technical goat farming मध्ये. तर आज आपल्या शेडवरती मित्रांनो एक शेळी बिमार पडलेली आहे. हे बघा, ही शेळी आहे मित्रांनो. नेमकं याच्या मागलं कारण काय ते समजावं लागेल आपल्याला. तर आपले काही मोकळं बंदिस्त शेळी पालन नाही, आपलं मोकळं शेळी पालन आहे मित्रांनो. शेळ्या दररोज चरायला जातात. आता सगळीकडे सोयाबीन काढायचं सीझन आहे मित्रांनो, आणि शेळीनं सोयाबीन खाल्ल्यामुळं आपल्या इथं रोज संध्याकाळी भरडा पण असतो गव्हाचा आणि मकेचा. जास्त सोयाबीन खाल्ल्यामुळं किंवा भरडा खाल्ल्यामुळं शेळीला पण हुंडी बसलेली आहे मित्रांनो. तर ह्याच्यासाठी आपल्याला कोणत्याही मेडिकलमध्ये पॅरालेक्स नावाचं हे औषध भेटते मित्रांनो. त्याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहे मित्रांनो. शेळी हुंडी बसणं हा वेगळा प्रकार आहे आणि शेळीला पोट फुगणं हे वेगळा प्रकार आहे. पोट जर फुगला तर फर्स्ट ऑप्शन आहे मित्रांनो की आपण इनो वगैरे देऊन शेळीचं पोट मोकळं करू शकता. आणि जर शेळीचं जर हुंडी जर बसलेली असेल मित्रांनो, शेळी रोत पण करीत नाही आणि चारा पण खात नाही. अशा सिच्युएशनला आता ही शेळी आपली गाभण आहे मित्रांनो. तर अशा सिच्युएशनला मित्रांनो काय करावं लागेल की आपल्या मेडिकल पॅरालेक्स नावाचं हे औषध आहे मित्रांनो. तर ह्याचा डोस कसा आहे, याचे फायदे कसे आहे ते पण सांगणार. आता हे शेळीला आपली गाभण शेळी असल्यामुळं सत्तर एम एल किंवा ऐंशी एम एल देऊ शकता. सरासरी शंभर एम एल डोस असते, पण आपलं पाठरू असल्यामुळे आपण सत्तर ऐंशी एम एल देऊ शकता मित्रांनो. आणि ह्याचं काम कसं करते की पॅरालेक्स हे कोणत्याही मेडिकलला एकशे ऐंशी रुपयाला साडेचारशे एम एल भेटेल भेटू शकते मित्रांनो. त्याचं काम असं आहे, डायजेशन जर होत नसेल शेळीचं किंवा रोत करीत नसेल, चारा खात नसेल तर हे आपण ऐंशी एम एल शंभर एम एल देऊ शकता. हे खूप चांगला रिझल्ट आहे मित्रांनो ह्याचा. तर आपल्या तुमच्यासमोर आपली शेळी आहे, प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर बघा, दिखा दिखा कॅमेरे में दिखा. तर ह्याच्यामधलं आपण औषध शंभर ग्राम ह्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण ही शेळीला पाजणार आहे. शेळीमागं अनेक कारण असू शकतात मित्रांनो, चारा न खायचं, ताप बी असू शकते. त्याच्यामुळं जर असा प्रकार जर झाला तर डॉक्टराला तुम्ही संपर्क करू शकता. नेमकं कारण काय आहे हे कळालं पाहिजे तुम्हाला शेळीमधलं. तर आपल्याला नेमकं कारण कळालेलं आहे, त्याच्यामुळं आपण हे आपण ह्या शेळीला देणार आहे. तर प्रॅक्टिकल दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा.
त्यामुळे तुमच्या देखत प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवलेलं आहे. ऐंशी व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.